एकदा अपमान झाला तो पुरे, पुन्हा नको, किरीट सोमय्यांनी रावसाहेब दानवेंना सुनावलं. भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. कशाला मुसलमानांची माथी भडकवता, केंद्रीय कायदा मंत्री किरेन रिजिजू यांचा सवाल. रामाचा अपमान होताना शरद पवार गप्प. शरद पवारांनी वेळीच माफी मागावी, भाजपा नेता तुषार भोसलेंची मागणी. इंडिया अलायन्सचा फुल फॉर्म सांगताना राहुल गडबडले. राहुलची धांदल पाहून सगळेच खो खो हसले. उद्धव ठाकरेंच्या पीएवर गंभीर आरोप. विनायक राऊतांच्या मदतीने रवी म्हात्रे करतोय पदांची विक्री, आमदार संजय शिरसाट यांचा गंभीर आरोप. दोस्तीत कुस्ती नकोच, अजित पवारांनी समन्वयासाठी स्पष्ट केली भूमिका. अजित पवार मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाहीत, सुनील तटकरे यांच्याकडून मिळाले महत्त्वपूर्ण संकेत. बावनकुळेंचा मुलगा अपघातावेळी चालकाच्या बाजूला, नागपूर पोलिसांना चौकशीत मिळाली माहिती.